मंडळी, सहा महिन्यांपूर्वीच अभिनेत्रीच्या पतीचं अपघाती निधन झालं. आता पुन्हा एकदा अभिनेत्री दुसऱ्याच्या प्रेमात पडली आहे. तर ही कोण आहे अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर थ्री इडियट्स या चित्रपटातून घराघरात लोकप्रिय झालेले अखिल मिश्रा यांचं एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निधन झालं. त्यांच्या निधनाला आता सहा महिने झाले आहेत. अखिल यांची पत्नी सुझान बर्नट आता दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमात पडली आहे. सुझानने याबाबत इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत ही माहिती दिली. तर ये रिश्ता क्या कहलाता है फेम सुझान ही अर्जुन हरदाससोबत रिलेशनशिपमध्ये आहे. अर्जुन हा एका एन जी ओसाठी काम करतो. तर या नव्या रिलेशनशिपबद्दल बोलताना सुझान म्हणाली, अखिलच्या निधनानंतर मी कामाशिवाय कुणालाच भेटले नाही. मी माझ्या घरातच राहते. पण गेल्या डिसेंबरमध्ये एका मित्राच्या फार्म हाऊस पार्टीत सहभागी होण्यासाठी मी दिल्लीला गेले. तिथेच मी अर्जुनला भेटले. लवकरच आमची मैत्री झाली आणि हळूहळू जवळीक वाढली. आता आम्ही भावनिकदृष्ट्या एकमेकांशी जोडलो आहोत. असं वाटतं जणू काही आम्ही खूप आधीपासूनच एकमेकांना ओळखतोय. दरम्यान पतीच्या निधनानंतर आयुष्यात पुढे जाताना येणाऱ्या आव्हानाबद्दल बोलताना सुझान म्हणाली, आज मी जे काही आहे ते अखिलमुळेच आहे. हे अर्जुनलाही माहीत आहे. अखिल हा माझ्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहे याची जाणीव देखील त्याला आहे. त्याची जागा घेण्याचा अर्जुनचा कोणताही हेतू नाही. अखिल हा माझा आवडता होता. तो एक अद्भुत माणूस होता. दरम्यान अर्जुन हे सध्या सुझानच्या आईला भेटण्यासाठी तिच्यासोबत जर्मनीला गेले आहेत. सुझानच्या आईवर नुकतीच एक शस्त्रक्रिया झाली आहे. तर सुझानच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर सुझान यांनी प्यार का पहला नाम राधा मोहनमध्ये ती झळकली होती. तिने झाशी की राणी, संस्कार लक्ष्मी, चक्रवर्ती अशोक सम्राट या मालिकांमध्येही काम केलं आहे. याशिवाय No Problem, The Accidental Prime Minister आणि तेलुगू चित्रपट यात्रा दोन यासारख्या चित्रपटांमध्येही तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्यात.